आज भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा याच्या वतीने पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल मेढा यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. अतिशय उत्साहाने वाजत गाजत सगळे त्यांचे जे सहकारी आहेत ते इथे जमलेले आहेत आणि शेकडोच्या संख्येने लोक आलेले आहेत. उन्हात तानामध्ये संपूर्ण जिल्हाभरातून, मोखाडा असेल, तलासरी असेल, डहाणू असेल, विक्रमगड असेल, वाडा असेल, वसई असेल, जव्हार असेल, हर तऱ्हेच्या तालुक्यातून, आठही तालुक्यातून महिला मोठ्या संख्येने जमलेल्या आहेत आणि खुद्द राहुल मेढा आहेत, जिल्हा सचिव शिवराम पाटील आहेत, लोकशाही युवा संघटनेचे राज्य निमंत्रक अनिकेत सोनावणे आहेत, आमच्यासोबत इथे जिल्ह्याच्या लोकशाही महिला संघटनेच्या सीता जाधव आहेत आणि शंकर बदादे आहेत की जे गेल्या निवडणुकीमध्ये लाल बावट्याच्या वतीने दोन वेळा त्यांनी रिंगणामध्ये होते. मथुरा भोईर आहेत, अरुणा मुखडे आहेत आणि शेकडो सहकारी आहेत. तर मी विनंती करतो राहुल मेढा यांना की त्यांनी आज जे काही उमेदवारी अर्ज भरलेला आहे तो उमेदवारी अर्ज भरत असताना त्यांना कशा प्रकारे त्यांच्या त्यांना जनतेशी बोलावं असं वाटतं आणि सोबतच निवडणूक कशासाठी लढतो आहोत आणि निवडणुकीमध्ये कोणते प्रश्न जनतेचे उपस्थित करणार आहेत ते त्यांनी बोलावं.
अ, आपण सध्याची परिस्थिती पाहता की कुठेतरी तरुणांनी अ, ह्या राजकारणात वा रिंगणात उतरावं असं मला वाटते. त्यासाठी मी आज उमेदवारी अर्ज आपल्या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने भरला आहे. कुठेतरी तरुणांनी या राजकारणात उतरावं ही आता काळाची गरज झाली आहे. आपण जरी पाहिलं की पालघर जिल्हा होऊन दहा वर्ष झाली, परंतु सध्या जैसे थे तशीच परिस्थिती आहे. दहा वर्षानंतर जैसे थे तशीच परिस्थिती आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पहिला प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, त्यानंतर रोजगाराचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. पालघर जिल्ह्याला अजून जिल्हा रुग्णालय देखील नाही. तर हे इतर अधिकारी आहेत वा लोकप्रतिनिधी आहेत, हे प्रश्न उपस्थित करण्याच्या मागे लागतच नाही. तर निवडून आल्यानंतर फक्त पाच वर्ष आपले खिचे भरण्याच्या मागे लागलेले असतात. त्यामुळे सामान्य जनतेचे प्रश्न जैसे थे तसेच आहेत. त्यामुळे कुठेतरी आपण जाऊन हे प्रश्न हाती घ्यावे ह्याकरता मी आज उमेदवारी अर्ज भरला आहे. आता लोकांवरती आहे की लोकांना काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे. माझं स्वतःचं मत असं आहे की त्या चोरांच्या हातात सत्ता देण्यापेक्षा तरुणांच्या हातात सत्ता द्या, लवकर विकास होईल.
गेल्या दहा वर्षापासून आपण आपल्या देशाचा एकंदरीत विकास कुठल्या पद्धतीने झाला याचं गणित या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. खरी परिस्थिती, महागाई कमी करणार, युवकांना दोन करोड नोकऱ्या देणार, गॅसच्या किमती कमी करणार, बेरोजगारांना बेरोजगारांना काम देणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार, या सगळ्या मुद्द्यांवर दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत या आर एस एस धार्जिण्या बी जे पी सरकारने देशातील पूर्ण गरीब जनतेचं भ्रमनि गरीब जनतेचा भ्रमनिरास झालेला आहे. त्यासाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष या निवडणुकीमध्ये हिरिरीने भाग घेऊन आणि त्यांच्या त्याच्या बरोबर आम्ही दिलेला उमेदवार राहुल मेढा यांच्या सोबत राहून त्यांना या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भामाले पक्ष पालघर जिल्हा अतिशय मेहनत घेऊन त्यांच्या पाठीमागे उभी उभे राहून त्यांना बहुमताने निवडून आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. त्यांचा विजय या निवडणुकीमध्ये निश्चित आहे असं आम्हाला वाटते.
प्रिय माझ्या कॉम्रेड बंधू आणि भगिनींनो, बघा, ही निवडणूक जी आपण जी लढत आहे ही जिंकण्यासाठी किंवा हरण्यासाठी आपण ही निवडणूक लढत नाहीये. बंधूंनो, आता भारतीय स्वातंत्र्याला आज पंच्याहत्तर वर्षाचा कालावधी होतोय आणि त्या कालावधीमध्ये आपले जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, जीवनाचे जे प्रश्न आहेत, ते प्रश्न अद्याप सुटलेले नाहीये. तर बंधूंनो, आपण ते प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, ते प्रश्न आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी अनेक प्रश्न, विविध प्रश्न आहेत. हे ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, शे- शेतीचा प्रश्न आहे, शेवटी पाण्याचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, दवाखान्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न जे आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या पक्षाने एकजूट करून आणि ही पालघर लोकसभाच्या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार उभा केलेला आहे राहुल मेढा यांना प्रचंड मताने आपण निवडून आणणार अशी अपेक्षा करून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
तर मित्रांनो, सर्वप्रथम राहुलला खूप साऱ्या शुभेच्छा देतो की त्यांनी आजच्या त्याच्या ह्या उमेदवारी अर्ज भरताना जितका महिलांचा इथं मोठ्या पद्धतीने सहभाग आहे त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या संख्येने इथं खूप सारे तरुण आलेले आहेत.
आज तरुणांना गरज आहे नोकरीची आणि एका चांगल्या भविष्याची, आणि त्याच्यासाठी काम करेल राहुल, त्याच्यासाठी काम करेल, आपले प्रश्न जाऊन पुढे मांडेल अशी मला त्याच्याबद्दल पूर्ण आशा वाटते. आणि त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी सुद्धा त्याच्या पाठीमागं अशाच पद्धतीने मोठ्या ताकदीने उभं राहिलं पाहिजे आणि त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद.
राहुल.